काका, रुद्रा मिरची कशी वाटली तुम्हाला?
रुद्रा मिरची लावून मी फार समाधानी आहे साहेब, कारण त्याला स्प्रे पण कमी लागतो असं माझ्या माहितीप्रमाणे.
हं, हं.
मला चार पाच क्विंटल निघाली, एक एकरचे क्षेत्र आहे आणि रोगप्रतिकारशक्ती फार आहे याच्यात, म्हणजे जास्त रोग येत नाही असं मला वाटतं. तर रुद्राच लावावी शेतकऱ्यांनी अशी माझी विनंती आहे, कारण खर्च कमी, उत्पन्न जास्त, मिरची लांब आणि एकदम व्यवस्थित वाटते मला. गौरीच्या तुलनेने फार चांगली वाटते मला. गौरी तर चांगलीच आहे, पण गौरीच्या मानाने फार चांगली आहे रुद्रा. तर मी सर्व शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो की रुद्रा वाण लावल्याने फार कल्याण होईल असं मला तरी वाटतं आणि खर्च कमी, उत्पन्न एकदम भरपूर येणार आहे असं मला वाटतं. म्हणजे लाख पाहून मिरचीच्या सर्व समाधानकारक वाटतं मला. तर प्लीज माझ्या गोष्टीवर लक्षपूर्वक तुम्ही ऐकून तीच वाण तुम्ही चॉईस करणार अशी माझी शंका आहे आणि मला वाटतं तरी, कारण आपलं कल्याण करायचे तर आपल्याला तीच मिरची लावावी असं मला वाटतंय मनापासून. मग तुमची मर्जी, शेवटची इच्छा.
चालेल.